नमस्कार पालकांनो, welcome back. मी Priya आणि स्वागत आहे तुमचं Priyadarshanee_katta या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मुलांची revision किंवा टेस्ट तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकता ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दुसरी गोष्ट म्हणजे की मुलांचा अभ्यासात intrest कसा वाढेल, पालकांनी त्या गोष्टीसाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांचा अभ्यास तुम्ही कशा प्रकारे घेऊ शकतात, त्यांचा intrest कसा डेव्हलप करू शकतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. जसं की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये शिकलो की मुलांना नर्सरीमध्ये जाताना काय काय गोष्टी शिकवल्या पाहिजेत, alphabet, numeric, numbers, symbols, shapes, colouring ह्या गोष्टी आपण शिकवतो, बरोबर. पण आता आपण त्याच्या revision कशी घ्यायची मुलांची, कारण की मुलांचं कसं होतं, आपण शिकतच जातो शिकतच जातो, पण मागच्या गोष्टी ह्या विसरत जातात. त्याच्यामुळे revision घेणं हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी तुम्ही घरी worksheet तयार करू शकता तुमच्या मुलांसाठी. तुम्हाला वाटलं की आम्हाला स्पेशली नोटबुक करायची आहे वर्कशीटसाठी, तर तीही तुम्ही करू शकतात किंवा मग डायरी तुम्ही करू शकतात. डायरी केली तर थोडंसं बेटर असणार आहे, कारण तुम्ही त्याच्यात खूप साऱ्या सब्जेक्ट्सची worksheet तुम्ही मुलांना देऊ शकतात, त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेऊ शकतात. तर आज आपण बघणार आहेत अल्फाबेट्सची worksheet तुम्ही मुलांना कशा पद्धतीने तयार करून देऊ शकता, अल्फाबेटची revision मुलांकडून कशी करून घेऊ शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तुम्ही worksheet तयार करताना अशा पद्धतीने तुम्ही कलरफुल worksheet तयार केली तर ती जास्त बेटर असणार आहे तुमच्या मुलांसाठी, कारण मुलांना कलरफुल गोष्टी जास्त आवडत असतात. कलरिंग करणं म्हणा किंवा कलर पिक्चर्स ह्या गोष्टी मुलांना खूप जास्त अट्रॅक्ट करतात. त्याच्यासाठी तुम्ही कलरफुल जर worksheet तयार केली तर ती जास्त बेटर असणार आहे. जशी तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मी इथे एक worksheet घेतलेली आहे. तर इथे फिलिंग the blanks आपल्याला भरायचे आहे. जर मुलांची A to Zपर्यंत पूर्ण अल्फाबेट ABCD पूर्ण पाठ असेल तर त्यांना का अशा पद्धतीने तुम्ही एक worksheet तयार करून द्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला काही काही जे words आहेत ते गाळायचे आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना फिलअप करायला सांगायचं आहे. जसं की ए, बी, मग बी नंतर काय येतो, मग ते रिकॉल करतील की बी नंतर काय येतो, सी येतो, मग ते इथे लिहितील सी, मग डी, ई, एफ, मग एफ नंतर काय येतो, ठीक आहे, असं ते रिकॉल करत जात. मग इथे लिहिणार जी, एच, I, जे, अशा पद्धतीने ती लिहित जातील. जसं तसं त्यांना रिकॉल होत जाईल तसं तसं ही worksheet ते कंप्लीट करत जातील. तुम्ही तुमच्या मुलांसाठी रियुजेबल वर्कशीटसुद्धा तयार करू शकता. ही जी मी केलेली आहे ती रियुजेबल worksheet आहे. रियुजेबल worksheet जास्त फायदेशीर यासाठी आहे की ती आपण पुन्हा पुन्हा पुसून मुलांना पुन्हा पुन्हा ते लिहिण्यासाठी आपण ते देऊ शकतो. मग मुलांचाही इंटरेस्ट त्यात डेव्हलप होतो की हे पुन्हा पुसली जाते, पुन्हा आपण याला यूज करू शकतो, पुन्हा पुन्हा त्या गोष्टी आपण लिहू शकतो. आधी आपण कॅपिटल लेटर्सची worksheet पाहिली, त्यानंतर तुम्ही त्यांना स्मॉल लेटर्सची अशा पद्धतीने worksheet कलरफुल तयार करून द्यायची आहे. आणि मुलांना जसं की मी सांगितलं की कलरिंग करायला, कलरिंग पिक्चर्स बघायला हे जास्त आवडत असतं, त्याच्यामुळे मी इथे एक असं चित्र काढलेलं आहे. हे जी worksheet आहे ती पूर्ण झाली की तुम्ही मुलांना सांगू शकता ही पूर्ण झाल्यावरती तुला इथे कलरिंग पण करायची आहे. मग मुलं ते आवडीने करतात. मग पहिले हे worksheet पूर्ण कंप्लीट करतात आणि मग कलरिंग करायला देऊ शकतात तुम्ही. दुसरी जी worksheet आहे ती अप्पर केस आणि लोअर केसला मॅच करायची आहे. तर आपण इथे ABCDFपर्यंत लिहून घेतलेला आहे आणि ए हा स्मॉल लेटरमध्ये कसा येईल तो त्यांना चेक करायला सांगायचा आहे आणि त्याला काय करणार आहोत आपण, सर्कल करायला सांगायचं आहे. जसं की ए हा स्मॉल लेटरमध्ये कसा लिहितात, मग मुलं एला सर्कल करतील. बी कसा लिहितात, बीला सर्कल, सी सर्कल, डी. बऱ्याच वेळेला मुलं बी आणि डीमध्ये कन्फ्यूज असतात, दोघंही सारख्या पद्धतीने त्यांना दिसतात. तर तुम्ही बी आणि डीमधला जो कन्फ्युजन आहे त्यांचा तो क्लिअर करायचा आहे. ईला सर्कल, नंतर एफ, एफला सर्कल, अशा पद्धतीने तुम्ही त्यांना तयार करून देऊ शकता, जेणेकरून त्यांची revision पण होईल आणि अल्फाबेटची जास्तीत जास्त प्रॅक्टिस पण होईल.
अशा पद्धतीने तुम्ही रियुजेबल वर्कशीट जर तयार केली तर ते जास्त फायद्याचं असणार आहे, कारण ह्या पुन्हा पुन्हा पुसून आपण त्यांना यूज करू शकतो. त्यासाठी मुलांना इंटरेस्ट जास्त येतो त्यामध्ये. त्यानंतरची वर्कशीट आहे मॅचिंग. अल्फाबेट जे आहेत कॅपिटल अल्फाबेट, त्यांना स्मॉल अल्फाबेटला स्मॉल लेटर्सला मॅच करायचे आहेत. मग ते शोधतील ए हा ह्या रोमध्ये शोधतील की ए हा स्मॉल लेटरमध्ये कसा येतो, मग ते त्यांना मॅच करायला सांगायचं आहे. मग ए हा याला मॅच करतील, आर इकडे मॅच करतील, G match, N match, T match. या पद्धतीने तुम्ही त्यांच्याकडून जास्तीत जास्त प्रॅक्टिस ही करून घेऊ शकतात. आता नंतरची वर्कशीट आहे ज्यामध्ये आपल्याला फाइंड करायचं आहे की बी हा स्मॉल लेटरमध्ये कसा येतो, डी कसा येतो. ठीक आहे, हे मी बी आणि डीमधली वर्कशीट घेतलेली आहे, कारण मुलं जास्त बी आणि डीमध्ये स्मॉल लेटर्समध्ये कन्फ्यूज असतात, त्यासाठी मी हे बी आणि डीची घेतलेली आहे. त्यानंतर ते फाइंड करतील आणि त्यानंतर डीला कुठला कलर आहे, बीला कुठला कलर आहे, त्यानंतर डीला कुठला कलर आहे ते त्यांना यामध्ये फिलअप करायला सांगायचं आहे. जसं की मी आधीच म्हटलं की मुलांना कलरिंग करायला खूप जास्त आवडतं, त्याचप्रमाणे ते इथे शोधतील की बी कुठे आहे, डी कुठे आहे आणि शोधल्यावर त्यांना कलरिंग करायला सांगायचं आहे. ही जी वर्कशीट आहे ती डॉट टू डॉट वर्कशीट आहे. यामध्ये आपल्याला A to झेडपर्यंत मी इथे डॉट डॉट करून लिहून घेतलेलं आहे. मुलांना काय सांगायचं आहे की इथे प्रेस करायला पूर्ण सांगायचं आहे आणि ही जी पिक्चर आहे ती कंप्लीट करायला सांगायची आहे. अशा पद्धतीचे जे पिक्चर्स असतात, फोटोज असतात, मुलांना खूप जास्त आवडतात, ते कंप्लीट करायला मुलांना खूप जास्त आवडतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही त्यांना करून देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही इथे त्यांना कलरिंग देखील करायला लावू शकता, जेणेकरून काय होतं की त्यांचा अभ्यासात इंटरेस्ट जास्त वाढतो, त्यांना आवडतं अभ्यास करायला. नाही तर मग बोरिंग तेच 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 आपण त्यांना अभ्यास करायला सांगितलं मग त्यांना इंटरेस्ट वाटत नाही अभ्यास करण्यात. तुम्ही जर अशा पद्धतीने काही गमतीशीर गोष्टी त्यांच्यासाठी केल्या अभ्यासाच्या बाबतीत तर ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स करतात. तर इथे कसं करायचं, A to झेडपर्यंत लाईन ट्रेस करायला सांगायची आहे. ही कंप्लीट झाली पिक्चर, मग तुम्ही मुलांना सांगू शकता की ही पिक्चर कंप्लीट झालेली आहे, तर ती आता काय करायची आहे, कलरिंग करायची आहे. ही पिक्चर तुम्ही कलरिंग करायलाही देऊ शकतात. तुम्ही अशा प्रकारच्या वर्कशीट तुम्ही तुमच्या मुलांच्या नोटबुकमध्ये सुद्धा तयार करून देऊ शकता किंवा मग डायरी तयार करून तुम्ही त्यांना देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप मुलांचा अभ्यास हा घ्यायचा आहे, जेणेकरून ते मागच्या गोष्टी विसरणार नाहीत आणि त्यांचा जास्तीत जास्त इंटरेस्ट हा डेव्हलप होईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोवर हसत राहा, खेळत राहा आणि तुमच्या मुलांचा अभ्यास घेत राहा. Thank you.